नमस्कार, मी Dr.BHARTI MADHAWAI, Vedasparsh Ayurveda cardiac hospital आणि पंचकर्म सेंटरची संचालिका. आजपर्यंत आपण अनेक वेगवेगळ्या आजारांची रुग्ण पाहिली, त्याबद्दल त्या आजारांवर मार्गदर्शनसुद्धा केलेलं आहे. अशाच आपल्या जुने रुग्ण आहेत मोरे काकू आणि मोरे काका आपल्याकडे आलेले आहेत. आता काकूंना बरेच आजार होते, थायरॉईड, किडनीचा आजार होता, हृदयाचाही त्यांचा त्रास होता. तर जवळजवळ 8 ते 10 वर्षापासून काकू नियमित माझ्याकडे येतात, पण आज त्या त्यांच्यासाठी नाही तर काकांना घेऊन आलेल्या आहेत. कारण काकांचं म्हणजे थोडंसं किडनी फेल्युअरचा त्रास आहे त्यांना, त्यांचं क्रिएटिनिन 5-6 पर्यंत वाढलेलं आहे. किती आहे काकू आता?
6.
हां, त्यांचं क्रिएटिनिन 6 पर्यंत झालेलं आहे आणि आपण त्यांच्या किडनीचं जे फिल्ट्रेशन आहे ते वाढवण्यासाठी आयुर्वेदिक जी पंचकर्म चिकित्सा आहे तर ती आपण चालू केलेली आहे. त्यांची DCT therapy पण चालू आहे आणि DCT आणि वृक्कशोधन चिकित्सा या चिकित्सा आता काकांना चालू करून एक 5-6 दिवस झालेले आहेत. तर आपण एकदा त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांना कसं वाटतंय. काकांना बोला.
माझं नाव शामराव मोरे. मी सहकार खात्यामध्ये होतो. सध्या रिटायर झालेलो आहे. मला किडनीचा आणि शुगरचा आजार होता, तर ते ट्रीटमेंट घेण्यासाठी मी वेदस्पर्शमध्ये आलो. आल्यामुळे मला बरंचसं ते माझ्या अंगावर सूज होती, मला थकवा होता, मला जेवण जात नव्हतं. हे सगळं दररोज पंचकर्म केल्यामुळे 5-6 दिवसापासून मला कमी झालेलं आहे सगळं. तर बाकीच्या लोकांनी देखील काय असा आजार असेल त्या आजारासाठी वेदस्पर्शमध्ये यावं आणि त्याचा फायदा घ्यावं असं मी तर विनंती करतो.
पण जसजसं वय वाढत जातं तसतसं अनेक आजारांना तोंड द्यावं लागतं आहे आणि त्यापैकीच मी एक आहे. तर त्याच्यामध्ये मला डायबेटीस किंवा मधुमेह किंवा उच्च रक्तदाब आणि थायरॉईडचा पण त्रास आहे. मॅडमकडं मी जवळपास 10-12 वर्षापासून ट्रीटमेंट घेत असल्यामुळं माझं ऑपरेशन किंवा पुढचे सगळ्या काही जे प्रकार असतात ते मी घाबरून टाळता येईल म्हणून मॅडमकडे मी अगदी आवर्जून येत असते आणि मला त्याचा भरपूर फायदा होत आहे. आणि एन्जिओग्राफी किंवा एन्जिओप्लास्टी हा शेवटी हा एकच पर्याय नाही आहे. तर हृदयरोगाची ही जर चिकित्सा जर आपण केली मॅडमकडं किंवा सरांकडं तर निश्चित असा खूप छान फायदा होऊ शकतो. हा मी अनुभवाने सांगते. आता सध्या मी माझ्या मिस्टरांना मी किडनीच्या आजारासाठी इथं घेऊन आलेली आहे आणि सरांचे पंचकर्म आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते स्वतः करून घेतात, तर त्यामुळं त्यांनासुद्धा खूप भरपूर असा फायदा झालेला माझ्या मिस्टरांनासुद्धा. आणि मी
आहे. म्हणजे वेदस्पर्शमध्ये जी चिकित्सा केली जाते किडनीसाठी तर ती चिकित्सासुद्धा अशाच पद्धतीनं काम करणार आहेत. ती चिकित्सा जवळजवळ 10 ते 12 दिवस रुग्णाला लागते. म्हणजे सीरम क्रिएटिनिन नेमकं किती वाढलेलं आहे त्याच्यानुसार किती दिवस चिकित्सा करायची हे अवलंबून असतं. अगदी 8 दिवसापासून म्हणजे जर समजा सीरम क्रिएटिनिन कमी असेल तर कमी दिवसामध्ये सुद्धा ती चिकित्सा होते.
आता ह्याच्यामध्ये वारंवार आपण रक्ताची तपासणी करून बघतो, सीरम क्रिएटिनिन लेवल किती कमी आली, ह्याच्यानुसार मग किती दिवस चिकित्सा चालणार हे ठरलेलं असतं. पण हार्डली रुग्ण एक 10 ते 15 दिवसामध्ये ठणठणीत होतो, सगळी लक्षणं त्याची कमी होतात आणि आपली दैनंदिन कामंसुद्धा तो व्यवस्थितपणे करायला लागतो. तर आत्ताच आपण ऐकलं मोरे काकू आणि मोरे काका यांना. आता मोरे काकूंचं जर बघितलं तर जवळजवळ 2011पासून त्या माझ्याकडे ट्रीटमेंटला आहे. सुरुवातीला त्यांना अँजिओग्राफी सांगितली होती, शस्त्रक्रियाही सांगितली होती, पण आजपर्यंत जवळजवळ आता 2024 चालू आहे. तर त्या मधून मधून ज्यावेळेस त्यांना वाटेल की आपल्याला थोडासा त्रास होतोय की त्या येतात, आपली शरीर शोधन चिकित्सा करून घेतात, CNIT therapy करून घेतात आणि पुन्हा नॉर्मली होतात. त्यांची संयुक्त ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे काही गोळ्या स्पेसिफिकली त्या नियमित घेतात, त्यांचा आहार वगैरे आहे तोही नियमित व्यवस्थित फॉलो करतात. कारण काकूंचं जवळजवळ अनेक आजारांनी एकत्रित अशी मैत्री केल्यासारखी झाली काकूंबरोबर. कारण त्या आधी हृदयरोगाची ट्रीटमेंट घेतो, त्यानंतर त्यांचं किडनीचा आजार, थोडंसं kidney failure मध्ये मध्ये झालेलं होतं, त्यानंतर त्यांना डायबिटीज आहे, थायरॉईडचा त्रास आहे, मधूनच त्यांना वाताची सुद्धा वृद्धी होत असते. तर ह्या सगळ्यांनी त्यांना म्हणजे सगळे आजार जरी असेल तरी सुद्धा अतिशय उत्तम उदाहरण आहे माझ्यासमोर सुद्धा की जर योग्य आहार विहार जर पालन केलं तर आणि विचार जर चांगले ठेवले तर निश्चितच आपण सगळ्या आजारांवर एकत्रित विजय मिळवू शकतो.
घेरलेला आहे.
आणि योग्य पद्धतीनं जर शरीर शोधन चिकित्सा वारंवार करत राहिलं तर निश्चितच आपल्याला सगळ्या आजारांना म्हणजे टाळता येऊ शकतं.